नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज मी आमच्या मामाच्या रानाकडं वगळीला का नाही खेकड्याची पिल्लं धरायला आलोय. ती खेकड्याची पिल्लं कशासाठी धरायला आलोय तुम्हाला सांगू का? आपण काय करणार आहे, आपण एक दोन हौद तयार केलेत खेकड्यांसाठी. एक प्रयोग करायला लागलोय आपण खेकडे पालनाचा. तर आपल्याला कुठल्याही ठिकाणाहून आपण काय पिलं किंवा मोठी खेकडं विकत न घेता फ्रीमध्ये आपण खेकडं आपल्या वड्यातून किंवा एखाद्या पाण्याच्या धारातून शेताच्या कडेनं कसं गोळा करायची आणि त्याच्यापासून आपण खेकडे पालन ह्याची सुरुवात कशी करायची हे मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट बिन पैशाचे खेकडे पालन कसे करता येतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. फक्त आपल्याला त्यांच्यासाठी हौद तेवढा आपल्याला बांधावा लागतोय. ती जी काय आपल्याला खेकडं आणायची किंवा खेकड्याच बी आणायचे ती टोटली फ्रीमध्ये. तर आता तुम्हाला दाखवतो, हे बघा त्या पिशवीत मी आमच्या मामाचे पोरं किंवा मामा वगैरे आम्ही सगळेजण आलोय. आता खाली तिकडं आमचे मामा आणि चुलते हे करायला लागले, तर तिकडं त्याने पण धरलेत. आता हे बघा हे किती धरलोय बघा, आम्ही खचून 10 ते 15 मिनिटामध्ये किती खेकडं धरलोय बघा. तर हे असंच कंटिन्यू आम्ही खेकडं धरत राहणार आहे. तुम्हाला मी दाखवतो आम्ही कशा पद्धतीने खेकडं धरायला लागलोय ते. तर हे बघा, हे बघा, हे बघा पिल्लं केवढा आहे. हे असे बी आपण खेकड्याची का नाही, म्हणजे लहान पिल्लं का नाही आपण गोळा करून करून का नाही टोटल सगळे नेऊन आपल्या ह्याच्यात सोडणार आहे हौदामध्ये पाण्याच्या. काय आपण ह्यांच्यासाठी स्पेशली हौद बनवला आहे. तर हे बघा, हे असं पटापट घावायला लागलेत, एवढी घावायला लागलेत का नाही हिशोब नाही, एवढी खेकडं घावायला लागलेत आम्हाला. <coughs> दगड उचलायला उशीर, त्या दगडाखाली एखादा दुसरा तरी खेकडा हायच आहे. आणि आम्ही काय करायला लागलोय माहित आहे का, शक्यतो खेकड्यांचं इथं प्रमाण जास्त असल्यामुळं आम्ही होता होईल तेवढी मोठी साईज खेकड्यांची घ्यायला लागलोय. त्याच्यामुळं होतंय काय माहीत आहे का की आपल्याला म्हणजे फास्टमध्ये का नाही त्यांचं ही घेता येते, उत्पन्न घेता येते. नाहीतर आपण जर लईच लहान खेकडे घेतलो का नाही त्याच्यापासून लवकर उत्पन्न घेता येत नाही. तर मी तुम्हाला सांगतो आता मी कशा पद्धतीचं खेकड्यांचं हौद तयार केलोय ती पण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा किती लहान आहे तरी पण किती जोरात चावते. हे बघा त्याची साईज बघा, पण चावा लागले किती जोरामध्ये मला. तर तुम्हाला सांगतो मी अशा पद्धतीनं का नाही आपण सगळी इथली पिल्लं बऱ्यापैकी गोळा करणार आहे आणि नेऊन आपल्या हौदात सोडणार आहे. तर आता ही तुम्हाला खेकडं धरायची जे आहेत का नाही हे सगळे दाखवा लागलोय, कशा पद्धतीने धरायला लागलोय, काय साईजची धरायला लागलोय आणि कशा कुठल्या एरियामध्ये खेकडं गावतात हे तुम्हाला मी सांगतो. की जिथं गवताळ भाग आहे आणि पाणी आणि दगड आणि शेवाळ म्हणा किंवा लहान लहान मासे असे ज्या ठिकाणी असतात बघा तिथं तुम्हाला कंपल्सरी खेकडे किंवा खेकडांची पिल्लं गावतातच. तर आता तिकडं खाली बघा आमचा मामाने चुलता त्यांनी पण खाली तिकडं खालच्या बाजूला तिकडं धरायला लागलेत.
आणि आम्ही इकडं धरायला लागलोय काय. तर आता मी तुम्हाला का नाही ही आता ही खेकडं कशी धरायची आणि काय करायचं खेकडे पालनातलं कमीत कमी खर्चामध्ये म्हणण्यापेक्षा खेकडे पालन हे फक्त टाकी सोडली तर आपल्याला कुठलाच खर्च नाही, लक्षात घ्या. आणि ह्यांना जे खायला घालायचं आहे ते तुम्हाला मी सांगतो, तुम्ही माशाचं वेस्टेज टाका, चिकन वेस्टेज टाका, त्याच्यानंतर ना आपल्या घरामध्ये शिळ्या भाकरी असते त्या त्या देखील टाका, किंवा एखाद्या वेळेला असं कुठंतरी मासे वगैरे कोण धरायला गेलं, लहान लहान मासे घावले तर ती त्याच्यामध्ये सोडा. म्हणजे ह्यांना ही खेकडा पालन ही झिरो बजेटमध्ये होणार आहे, ह्याला खर्च नाहीच नाही आहे. फक्त खर्च कुठला येणार आहे, टाकी बनवायचा. आणि टाकीचं पाणी तुम्हाला मी सांगतो, ज्या वेळेला वास मारल पाणी किंवा ज्या वेळेला घाण झाले आपल्याला वाटेल त्याच वेळेला पाणी बदलायचं, अन्यथा पाणी बदलायची काही गरजच नाही आहे. ह्यांना फक्त असे म्हणजे लपून बसण्यासाठी काय ना काहीतरी खचखोलगे आपले असे दगडांचे वगैरे करून द्यायचे, त्याच्यामध्ये हे निवांत राहतात तुम्हाला सांगतो आतमध्ये. आणि त्यांचं त्याने आपलं त्यांचे वेट गेनिंगचं काम आपण चांगलं त्यांना खाद्य दिले की आपोआप त्यांचं त्यांनी वेट गेनिंग करतात. ह्यांना काय लय कुठलं औषध पाणी किंवा कुठलं काय लय काय बाबा असं म्हणजे असं म्हणजे लय काय मोठं त्याच्यामध्ये असं शास्त्रज्ञ किंवा काय असं असावं अशी काय गरज नाही आहे. खेकडे पालन ही अत्यंत म्हणजे साध्या माणसाला सुद्धा करता येते, म्हणजे ज्याला काय समजत नाही तो सुद्धा खेकडा पालन करू शकतोय. असं नाही आहे की काहीतरी लय हुशार माणूस पाहिजे त्याला आणि त्यानं खेकडा पालन करू शकतोय, असं काहीच नाही आहे. खेकडा पालन कोणीही करू शकतोय आणि ती पण फ्रीमध्ये. तुमच्या घरी जरी एखाद्या वेळेला मी तुम्हाला सांगतो पाण्याचा जरी एखादा मोठा हौद असेल समजा जनावरांसाठी केलेला, तर त्याला पूर्ण कडनं नाही असं स्टाईल मारून वरच्या बाजूनं त्यात जरी तुम्ही खेकडा पालन केला तरीही चालतंय. खेकड्याला काय असं वेगळ्या पद्धतीचं किंवा लय असं भारी काय तुम्ही हौद किंवा टँक बनवायची काही सुद्धा गरज नाही आहे, हे पण तुम्हाला मी सांगतो. आणि आपण आपलं खेकडं पालन करू शकतो. आता मी तुम्हाला सांगतो, आता आम्ही खेकडे धरतो आणि घरी गेल्यानंतर ना आम्ही कशा पद्धतीने ह्यांना ठेवायची म्हणजे ह्यांचं ही केलोय, टँक केलोय, ते तुम्हाला मी घरी गेल्यानंतर ना दाखवतो. आता पुढचा व्हिडिओ नंतर. तर मित्रांनो आपण खेकडं धरून आलोय आणि हे बघा, हे आता आपण खेकडं सोडणार आहे आज सगळे आपल्या टाकीत. हे बघा, ही अशा पद्धतीने बनवले बरं का आपण, तेवढी छोटी टाकी आहे काय. ह्याच्या अगोदर आपल्या ह्या टाकीमध्ये का नाही आपण मासे पाळले होते, तर आता आपण खेकडं पाळणार आहे. आणि इथं तशीच अजून एक टाकी आहे, ह्याच्यामध्ये आपण मासे पाळलेले आहेत बरं का. हे बघा, ही टाकी आहे छोटीशी, ह्याच्यामध्ये मासे आहेत सगळे आपले ॲक्वेरियमचे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण खेकडे सोडणार आहे सगळे आणलेले, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून सोडणार आहे, एक साधारणतः एक 4 इंच पाणी सोडणार आहे आपण ह्याच्यामध्ये. बाकी सगळं आपण असं ड्राय म्हणजे ही ठेवणार आहे, म्हणजे मोकळं ठेवणार आहे, कारण खेकड्यांना काही लय पाण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे हे बघा, आता मी सगळी खेकडं सोडतो. बघा खेकडं कशी घावलेत आपल्याला, सगळी फ्रीमध्ये धरलेली खेकडं आहे ती, एकाही खेकड्याला आपण पैसा दिलेला नाही आहे काय. हे बघा, हे अशा पद्धतीनं, हे बघा सगळे फ्री ऑफ कॉस्टचे खेकडे आहेत आपले. हे अशा पद्धतीनं सगळ्यांनी खेकडं आणावी म्हणजे धरावी तर, आणि असं पालन करावं त्यांचं खेकड्यांचं.
असं फ्रीमध्ये खेकडं आणून एक प्रयोग करायला लागलोय आपण. मी तुम्हाला सांगितलं, मी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करणार आहे आता. ते प्रयोग चालू आहे माझा. धन्यवाद.